सर नमस्कार.
नमस्ते जी, बोला.
सर, माझा प्रश्न असा आहे की पेनाईल इम्प्लांट केल्यानंतर नॉर्मल आपलं लाईफ असतं का?
हां,
म्हणजे पूर्वीसारखे जी संवेदना असतात त्या येतात का?
अच्छा अच्छा, म्हणजे नॉ इम अच्छा, म्हणजे पेनाईल इम्प्लांट केल्यानंतर ते नॉर्मल जसं व्यक्ती असतो त्या पद्धतीने संवेदना म्हणा, सेन्सेशन म्हणा, या गोष्टी असतात का?
त्याबद्दल विचारायचं.
बरोबर आहे.
हो हो हो.
खूप छान, अतिशय सुंदर प्रश्न विचारला तुम्ही. सांगूया आपण. मग या ठिकाणी मला याचं कौतुक करायचं का, कारण कुठंतरी आपल्या फॅमिलीमध्ये आपण पाहतो एक चक्कार शब्दांनी कुणीही या विषयावर काहीही बोलायचं नाही.
हं. बोलत नाही.
बाकी फॅमिली सोडून द्या हो, फक्त हजबंड वाईफ देखील कधी विचार केला तुम्ही?
हो. ते सुद्धा नाही बोलत. हो.
कुणी विचारतं कोणाला की तुमची काय इच्छा आहे, तुम्हाला काय आवडतं न आवडतं, ह्या विचारतायत पुढे येऊन.
नाही. हो.
म्हणजे हा इफेक्ट आहे आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राचा.
<chuckles>
सांगूया आपण.
नक्कीच.
मित्रांनो, कमजोरी जरी असेल, लहान लिंग जरी असेल किंवा कुठलीही लैंगिक व्याधी असेल, महत्त्वाचं तुम्ही घाबरायचं नाही. प्रत्येक गोष्टीला ट्रीटमेंट आहे. तुम्ही ॲक्सेप्ट केलं तर, दाखवलं तर. या ठिकाणी पेनाईल इम्प्लांट काय असतं, सिलिकॉनने बनलेले हे इम्प्लांट असतात, रिजिड आहेत, सेमी रिजिड आहेत, बऱ्याचदा हे इन्फ्लेटेबल देखील असतात. सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट घेतल्यानंतर मेडिसिन काम केलं नाही, नंतर कसल्या प्रकारचे इंजेक्शन नाही काम केलं, पी शॉट नाही, म्हणजे कुठल्याही पद्धतीने जर त्या ठिकाणी कठोरता येत नसेल, शेवटी पार्टनर सेपरेशनची वेळ येते, त्यावेळेस दोघांच्या संमतीने हे पेनाईल इम्प्लांट केलं तर परत रिपीट करतो की मी एकटाच जाईन त्या ठिकाणी कन्सल्टिंगमध्ये, एकटाच डिस्कस करेल, घरी कोणाला सांगणार नाही पार्टनरला, मी इम्प्लांट करून येईल असं अजिबात नसतं. तर पेनाईल इम्प्लांट जरी केलं तरी त्या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट सांगतो, सिलेक्शन क्रायटेरिया हे फार महत्त्वाचे असतात. त्याचं पहिल्यांदा हार्मोनल स्टेटस काय, नर्व सप्लाय काय आहे, बेसिक कंडिशन ह्या पहिल्यांदा इम्प्रूव्ह केल्यानंतरच इम्प्लांट केलं जातं. म्हणून त्याच्या संवेदना, सेन्सेशन, ऑर्गॅझम, तृप्ती, इजॅक्युलेशन, मूल होणे, त्याचबरोबर त्या ठिकाणी त्याची लेंथ मेंटेन राहणे किंवा युरिनला किंवा आणखी इतर कुठल्या गोष्टी त्याला पेन न होणे किंवा समोरच्या पार्टनरला देखील या इम्प्लांटमुळं काहीही त्रास होत नसतो. हे अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणं आवश्यक आहे. म्हणून हे एक रामबाण विलाज ज्या ठिकाणी काही काम करत नाही तर शेवटी इम्प्लांट काम करतं.